नमस्कार, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज शेती भेटीसाठी आलेलो आहे परभणी येथे. नमस्कार दादा, आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव अंकुश किशनराव सावंत, पारवा, तालुका जिल्हा परभणी. Mobile number 9921563031.
तुम्ही सोयाबीन कोणती व्हरायटी लावलेली आहे शेतामध्ये?
सोयाबीन इंदोरची इनोवेज 108.
किती तारखेला पेरणी केलेली आहे?
ही 8 जूनची पेर आहे, 8 जून 2025.
8 जून 2025 ची पेर आहे. आजची स्थिती आपण बघण्यासाठी या ठिकाणी शेतामध्ये आलेलो आहे. तर तुम्ही पेरणी केल्याच्या नंतर 8 जूनला पेरणी केली, आज दिनांक आहे 23 जुलै 2025. तर आजच्या स्थितीमध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीमध्ये तुमची दिसत आहे, फुलधारणा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तुम्ही पहिली फवारणी कधी घेतली होती आणि कोणत्या औषध घेतली होती?
पहिली सुरुवातीला आम्ही फवारणी घेतली होती तणनाशकासोबत फ्युजीफ्लेक्स अलिका, फ्युजीफ्लेक्स आणि अलिका घेतलं होतं, अलिका घेतलं होतं.
फ्युजिप्लेक्स आणि अलिका ही पहिली फवारणी होती.
हो हो.
किती दिवसांनी घेतली होती?
ती पेरल्याच्या नंतर 25व्या दिवशी घेतली होती.
पेरल्याच्या नंतर अंदाजे 25व्या दिवशी तुम्ही फवारणी घेतली होती.
25व्या दिवशी घेतली होती. हो हो.
आज आपण या प्लॉटची स्थिती बघू शकतो. त्यांनी फक्त एक कीटकनाशक आणि एक तणनाशक वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीन स्थिती कशा पद्धतीने हे आपण पाहू शकतो. या इकडे सर एकदा फुलांची संख्या दाखवा, कशा पद्धतीने फुलं आहेत. तर बघू शकतो आपण सोयाबीनला कशा पद्धतीने फुल लागलेले आहेत. बुडापासून जे फुलांची संख्या आहे ते एकदम शेंड्यापर्यंत, बुडापासून फुलांची संख्या अगदी शेंड्यापर्यंत फुलं दिसत आहेत. सोयाबीनची वाढही अतिशय योग्य प्रमाणामध्ये झालेली आहे. 8 जूनची पेरणी आहे आणि 8 जूनची पेरणी असून आज 23 जुलै रोजी फुलांची संख्या जर आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फुलांची संख्या या शेतामध्ये दिसत आहे. आणि शेतकरी यांनी इनोवेज कंपनीच्या जवळपास 15 बॅग त्यांच्या शेतामध्ये लावलेल्या आहेत आणि त्यांनी आतापर्यंत जी लागवड केलेली आहे सोयाबीनची स्थिती पाहता त्यांचं असं म्हणणं आहे की अशी सोयाबीन माझ्या शेतामध्ये या अगोदर आलेली नाहीये आणि यावर्षी मला चांगल्या पद्धतीने उतार येईल. गेल्या वर्षी मी एका कंपनीची बॅग लावली होती, त्या कंपनीमध्ये मला जवळपास त्यांचं म्हणणं आहे की 15 क्विंटलचा उतार, एकरी 16 क्विंटलचा उतार आला होता. ते यंदा नक्कीच त्यांना त्याच्यापेक्षा जास्त उतार येईल असं त्यांना या सध्याची सोयाबीनची स्थिती पाहून असं वाटत आहे. यानंतर आता तुम्ही कोणती फवारणी घेणार आहेत?
यानंतर आता बुरशीनाशक एक चांगलं आणि कीटकनाशक एक चांगलं घ्यायचं आहे.
दोन फवारणी आता तुमची घेण्याची तयारी आहे.
हो.
तुम्हाला काय म्हणणं आहे सोयाबीन बद्दल, तुमची कशी स्थिती आहे?
सोयाबीन आजच्या कंडिशनला सोयाबीन तर आम्हाला चांगलं वाटले. याच्यावर आहे ना दुसऱ्या व्हरायटीपेक्षा याच्यात रोग पण खूप कमी आहे. चक्री भुंग्याचा अटॅक पण नाही जास्त आणि खोडमाशीचा बी नाही. सध्याच्या पिरियडला कोणताही अटॅक नाहीये, काही नाही. आणि आता 4 दिवसांनी आम्हाला फवारणी घ्यायची आहे त्याच्यावर.
तुम्ही 15 बॅग लावले, 15 बॅगची स्थिती खूप चांगली आहे.
सगळी अशीच आहे पूर्ण टोटल.
पेरणी जी केलेली आहे ती उत्तर
पूर्व उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण.
दक्षिण पेरणी केलेली, उत्तर दक्षिणची पेरणी आहे. उत्तर दक्षिणची पेरणी असताना सोयाबीन स्थिती कशी आपण
पाथरी रोडवर हा हायवे रोडला प्लॉट आहे.
पाथरी रोडला हायवे रोडवर प्लॉट आहे. धन्यवाद दादा.